नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyas vardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज एकोणतीस एप्रिल आणि दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा ताकदीचा असतो, दररोज वीस प्रश्न असतात. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो, आपला दिवस सुंदर आणि चांगला जावा. ठीक आहे, आपण सुरुवात करूया. आजचा दिवस एकोणतीस एप्रिल पाहायला म्हटलं तर आंतरराष्ट्रीय नृत्य दिन म्हणून आपण साजरा करतो. काय? आंतरराष्ट्रीय नृत्य दिन म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, कालचा प्रश्न होता, भारताने कोणत्या देशादरम्यानची अटारी वाघा बॉर्डर बंद केली आहे? तर भारत पाकिस्तान दरम्यान बंद केली आहे. आजचा पहिला प्रश्न, उत्तराधिकारी नियोजनाचा एक भाग म्हणून टिंबटिंब यांची एक मे दोन हजार पंचवीस पासून पाच वर्षासाठी रिलायन्स इंडस्ट्रीचे कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचं नाव आहे अनंत अंबानी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ज्यासाठी भागधारकांची मंजुरी प्रलंबित आहे. ते ऊर्जा आणि शाश्वतेमध्ये सक्रिय आहेत आणि त्यांनी जिओ प्लॅटफॉर्म आणि रिलायन्स रिटेल व्हेंचर्स आणि रिलायन्स न्यू एनर्जी संस्थांच्या संचालक मंडळावर काम केले आहे. आणि म्हणून अनंत अंबानी यांची पाच वर्षासाठी रिलायन्स इंडस्ट्रीचे कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न पाहूया. भारताने टिंबटिंब कोटी लोकांना अत्यंत गरिबीतून बाहेर काढले असे जागतिक बँकेचे बँकेने मत मांडले आहे. तर लक्षात ठेवायची गोष्ट, किती कोटी लोकांना बाहेर काढले आहे जागतिक बँकेने असं विचारले तर सतरा पॉईंट एक कोटी लो लोकांना बाहेर काढले भारताने गरिबीतून. ठीक आहे, जागतिक बँकेच्या मते भारताने अकरा बारा मध्ये सोळा पॉईंट दोन टक्केवरून बावीस तेवीस मध्ये दोन पॉईंट तीन टक्केपर्यंत अत्यंत गरिबी कमी केली. त्यामुळे सतरा पॉईंट एक कोटी लोक दररोजच्या दोन पॉईंट पंधरा डॉलरच्या मर्यादेपेक्षा जास्त झाले. भारत निम्न मध्यम उत्पन्न श्रेणीत रूपांतरित झाला. डॉलर तीन पॉईंट पासष्ट रेषेखालील गरिबी एकसष्ट पॉईंट आठ टक्केवरून अठ्ठावीस पॉईंट एक टक्केपर्यंत घसरली, ज्यामुळे तीनशे अठ्ठ्याहत्तर दशलक्ष लोकांना फायदा झाला. ग्रामीण भागातील अतिगरीब झपाट्याने कमी झाली आणि ज्यामुळे ग्रामीण शहरी दारिद्र्यातील दरी कमी झालेल्या आहेत असं आपल्याला म्हणता येईल. ठीक आहे, ओके, चलो पुढे जाऊया. तिसरा प्रश्न, अलीकडे बौद्ध भिक्षूंनी मधुबनी पेंटिंग आणि सिंगिंग बाउल है ना असेंबलमध्ये दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कुठे केले? तर उत्तर आहे बिहारमध्ये केलेले आहे. काय आहे पाहूया. बिहार अठरा पॉईंट एकोणसत्तर चौरस मीटरचे मधुबनी पेंटिंग बनवले. बोधगया येथे तीनशे पंच्याहत्तर भिक्षूंनी एकत्र येऊन सर्वात मोठ्या सिंगिंग बाउल असेंबल मेळाव्याचे विक्रम रचला. म्हणून दोन विक्रम केले, लक्षात ठेवा, Guinness book of world record झालेला आहे आणि ते कोणत्या राज्यात आहे? बिहारमध्ये आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असं असावं.
चौथा प्रश्न, ब्राह्म ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्राची दुसरी तुकडी भारताने अलीकडे कोणत्या देशाला पाठवली आहे? तर फिलिपाईन्सला पाठवलेली आहे, लक्षात ठेवा. फिलिपाईन्सची राजधानी मनिला आहे, लक्षात ठेवा. फिलिपाईन पैसो चलन आहे. अध्यक्ष बोंग बोंग मार्कोस, लक्षात ठेवा, त्याचे अध्यक्ष आहेत. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. बघा, ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र दुसरी तुकडी भारताने अलीकडे कोणत्या देशाला पाठवली आहे? तर फिलिपाईन्सला पाठवली आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं खूप खूप महत्वाचा पार्ट आहे. ठीक आहे, नेक्स्ट घेऊया आपण पाचवा प्रश्न. ब्राझीलच्या अध्यक्षतेखाली ब्राझिलिया येथे झालेल्या अकराव्या ब्रिक्स कामगार आणि रोजगार मंत्र्यांच्या बैठकीत कामाच्या भविष्याशी संबंधित बैठक केव्हा झाली? तर उत्तर आहे पंचवीस एप्रिल रोजी झालेली आहे. पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ब्राझीलच्या अध्यक्षतेखाली ब्राझिलिया येथे अकरावी ब्रिक्स कामगार आणि रोजगार मंत्र्यांची बैठक झाली. अधिक समावेशक आणि शाश्वत प्रशासनासाठी जागतिक दक्षिणेचे सहकार्य मजबूत करणे, आणि लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हे थीम होतं अधिक समावेशक आणि शाश्वत प्रशासनासाठी प्रशासनासाठी जागतिक दक्षिणेचे सहकार्य मजबूत करणे. या थीमसह पंचवीस एप्रिल पंचवीस रोजी मुद्द महत्वाच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करण्यात आले. ठीक आहे, ब्राझीलच्या म्हणजे ब्राझील देश हे अध्यक्ष होता, लक्षात ठेवा. ब्राझीलमध्ये झाली होती ही अकरावी ब्रिक्स कामगार आणि रोजगार मंत्र्यांची बैठक, आणि ती केव्हा झाली? पाच एप्रिल रोजी झाली. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं मित्र हो आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं सहावा प्रश्न, उडान योजनेला किती वर्ष पूर्ण झाले आहेत असा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. ठीक आहे, उडान योजना जर आपण पाहायला गेलं, उडान योजना टोटल आठ वर्ष पूर्ण झालेली आहे. काय आहे, सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी योजना आठ वर्षाच्या यशाचे साजरे करत आहे, ज्यामध्ये भारताच्या विमान वाहतूक नेटवर्कचा विस्तार करण्यात आणि जनतेला परवडणाऱ्या प्रवासाची सुविधा देण्यात उल्लेखनीय प्रगती झाली आहे. एकवीस सप्टेंबर एकवीस ऑक्टोबर सोळा रोजी भारत सरकारने सुरू केलेल्या उडान उडे देश का आम नागरिक या योजनेने हवाई प्रवास सर्वांसाठी परवडणारा आणि सुलभ बनवण्यात महत्त्वपूर्ण टप्पे पूर्ण केले आहेत. म्हणून या उडान योजनेला आठ वर्ष सध्या पूर्ण होत आहेत, सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सातवा प्रश्न थोडा वेगळा आहे मित्रांनो, खूप महत्वाचा आहे. सध्या भारतात युनेस्को ग्लोबल जिओ पार्क किती आहेत? मित्रांनो, एकही भारतात नाही, लक्षात असावं, एकही भारतात नाही. सतरा एप्रिल पंचवीस रोजी युनेस्कोने सोळा नवीन ग्लोबल जिओ पार्क्स नियुक्त केले, ज्यामुळे त्यांचे नेटवर्क पन्नास देशांमध्ये दोनशे एकोणतीस जिओ पार्क्स पर्यंत वाढवले. दहाव्या वर्धापन दिनाचे अपडेट लक्षात ठेवायची गोष्ट आहे. दहावा वर्धापन दिन युनेस्को ग्लोबल जिओ पार्क साजरा करत आहे आणि त्यामध्ये ग्लोबल जिओ पार्क नेटवर्क अकरा देशामधील सोळा नवीन स्थळे जोडण्यात आली. आणि यू जी जी पी पन्नास देशामध्ये दोनशे एकोणतीस मित्रांनो जिओ पार्क आहे, त्यात भारतात एकही जिओ पार्क नाही, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. नाही आपल्याला वाटलं की मग आहे, ठीक आहे, आहे असं वाटेल आपल्याला, पण बिलकुल नाही आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आठवा प्रश्न, ड्रीम टेक्नॉलॉजीने कोणत्या बॉलिवूड अभिनेत्री टिंबटिंब हिला पहिली भारतीय ब्रँड अँबॅसिडर म्हणून घोषित केले आहे? ठीक आहे, तर कृती सॅनन यांना घोषित केलेले आहे. ॲक्च्युअली ड्रीम टेक्नॉलॉजी एक मोठी कंपनी आहे मित्रांनो. चिनी गृह आणि वै-, वैयक्तिक उपकरण ब्रँड ने बॉलिवूड अभिनेत्री कृती सॅनन हिला पहिली भारतीय ब्रँड अँबॅसिडर म्हणून घोषित केले आहे, जेणेकरून भारतामध्ये जो बिझनेस चालेल तो कृती सॅननमुळे चालेल असं म्हणता येईल. त्यासाठी भारतीय, अ, पहिली भारतीय ब्रँड अँबॅसिडर म्हणून घोषित केलेली आहे. ठीक आहे, ओके. नववा प्रश्न मित्र हो, लक्षात ठेवा, जागतिक पशुवैद्यकीय दिन केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे सव्वीस एप्रिल रोजी साजरा केला जातो जागतिक पशुवैद्यकीय दिन. जागतिक पशुवैद्यकीय दिन पंचवीसच्या सव्वीस एप्रिल रोजी साजरा होत आहे. याचं थीम काय या वर्षाचं? प्राणी आरोग्य एकसंघ येत घेते. प्राणी आरोग्य एकसंघ घेते हे त्याचं थीम आहे. पशुवैद्यकीय औषधामधील सहयोगी प्रयत्नांवर आणि पशुवैद्य, परिचारिका, तंत्रज्ञ आणि संशोधक आणि प्राण्यांची काळजी घेते. हा दिवन दिवस आपण साजरा करण्याचा मुख्य उद्देश काय की बाबा जे प्राणी आहेत त्यांचं जे काय पशुवैद्यकीय जे काय असेल ते संपूर्णपणे आपल्या जगात परिपूर्ण व्हावं, हा त्याचं थीम, एक टार्गेट आहे. म्हणून सव्वीस एप्रिल आपण हा दिवस जागतिक पशुवैद्यकीय दिन म्हणून आपण साजरा करतो, लक्षात ठेवा. ठीक आहे. दहावा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने आयुष्यमान वयोवंदना योजना सुरू केली आहे? तर दिल्ली सरकारने सुरू केली आहे. वृद्धांच्या वृद्धांच्या कल्याणाला प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातून दिल्ली सरकारने आयुष्यमान वयोवंदना योजना सुरू केली आहे. ठीक आहे. आणि सत-, जी सत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या नागरिकांना दहा लाख रुपयांचा व्यापक आरोग्य विमा कव्हर देते. ठीक आहे. दिल्ली सरकारने सुरू केलेली ही योजना आहे, लक्षात ठेवा, आपल्याला हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, अकरावा, आरबीआयने किती वर्षावरील मुलांना बँकेमध्ये स्वतंत्र अकाउंट उघडण्याची परवानगी दिली आहे? तर दहा वर्षावरील मुलांना आता बँकेत स्वतंत्र अकाउंट उघडण्याची परवानगी दिली आहे आरबीआयने. ठीक आहे, ओके, चलो पुढे जाऊया आपण. ठीक आहे. हा, कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या अहवालानुसार वर्ल्ड आउटलुक रिपोर्टनुसार आर्थिक वर्ष पंचवीस सव्वीस मध्ये जगातील सर्वात वेगवान वाढणारी अर्थव्यवस्था भारत देशाची असणार आहे, असं कोणत्या संस्थेने सांगितलंय? तर I am एफने सांगितलंय. I am एफचं फुल नेम आंतरराष्ट्रीय नाणेनिधी ही संघटना लक्षात ठेवा, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आहे लक्षात ठेवा, U N O United Nation Organization, W T O World Trade Organization, W B म्हणजे वर्ल्ड बँक आहे, लक्षात ठेवा. I am एफचा दावा आहे की बाबा भारत पंचवीस सव्वीस मध्ये जगातील सर्वात वेगवान वाढणारी अर्थव्यवस्था होऊ शकते. ठीक आहे, ओके. तेरावा प्रश्न लक्षात ठेवा, तेरावा प्रश्न पाहतोय आपण. ठीक आहे, भारताच्या मदतीने बनवण्यात आलेली अरुण तीन जलविद्युत परियोजना परियोजना कोणत्या देशातील आहे? ओके, ठीक आहे. तर भारताच्या मदतीने बनवण्यात आलेली अरुण तीन जलविद्युत परियोजना कोणत्या देशातील आहे? तर मित्र हो, तर ती नेपाळ देशातली आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे.
Next, shaping the energy future challenges and opportunities म्हणजे S E F C O पंचवीस ही आंतरराष्ट्रीय परिषद C S I R Indian Institute of Petroleum टिंबटिंब येथे आयोजित करण्यात आली आहे. तर ती मित्र हो डेहराडूनमध्ये आयोजित करण्यात आली होती. लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे आणि आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, कारण की ही आंतरराष्ट्रीय परिषद आहे. ठीक आहे, आणि ती पण पेट्रोलियम संदर्भात आहे. पंधरावा, सुकन्या समृद्धी योजनेचा व्याजदर एप्रिल ते जून पंचवीस तिमाहीत किती टक्के कायम ठेवण्यात आलेला आहे? ठीक आहे, तर आठ पॉईंट दोन टक्के हा कायम ठेवण्यात आलेला आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पुढे सोळावा प्रश्न, जसप्रीत बुमराहने टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये टिंबटिंब विकेटचा टप्पा पूर्ण केला आहे. ठीक आहे, म्हणजे टप्पा किती? तीनशे विकेटचा टप्पा पूर्ण केलेला आहे जसप्रीत बुमराहने. पुढे केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी राष्ट्रीय शून्य गोवर रुबेला निर्मूलन मोहीम कोठे सुरू केली आहे? ठीक आहे, जे पी नड्डा यांनी सुरू केली, लक्षात ठेवा, राष्ट्रीय शून्य गोवर रुबेला निर्मूलन मोहीम कुठून सुरू केली आहे? तो ऑब्विसली नवी दिल्लीतून सुरू केलेली आहे. लक्षात ठेवा, ती कोण आहे? जे पी नड्डा केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री आहेत. अठरावा प्रश्न, भारताचा कांदा उत्पादन महाराष्ट्राचा एकट्याचा वाटा किती टक्के आहे? तर पस्तीस टक्के एकटा महाराष्ट्राचा वाटा आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. एकोणीसावा प्रश्न, भारताचा पहिला क्वांटम कॉम्प्युटिंग व्हिलेज टिंबटिंब राज्यात स्थापन करण्यात येत आहे. तर तो आंध्र प्रदेश राज्यात तो स्थापन करण्यात येत आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि विसावा प्रश्न, आसाम रायफल्सने नुकतीच पहिली महिला डॉग हँडलर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, आसाम रायफलने पहिली महिला डॉग हँडलर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर श्रीलक्ष्मी पी व्ही यांची नियुक्ती केलेली आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, वॉटर टॅक्सी सुविधा देणारे पहिले विमानतळ कोणते ठरले आहे? आपल्याला उत्तर सांगायचं आहे. लक्षात ठेवा, नवी मुंबई, मुंबई, नवी दिल्ली, सुरत. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर सुद्धा आपण उत्तर देत जा मित्रांनो. हे प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. मित्रांनो, आपण जो काही प्रश्न घेतो वीस मार्क वीस प्रश्नांचा, तो आपल्यासाठी प्रत्येकाला खूप महत्त्वाचा असतो, कारण कोणतीही परीक्षा असू दे, करंट अफेअर हा महत्त्वाचा टप्पा आणि तो टप्पा कुठल्याही पेपरला येऊ शकतो, लक्षात ठेवा. आणि आपण तयारी परिपूर्ण करणं गरजेचं आहे, जेणेकरून जो काही पॉईंट असेल तो प्रॉपर आपण लिहित जा, जेणेकरून आपल्याला समजत जाईल आणि पुढे पुढे आपण कव्हरअप करत जाऊ. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो. उद्या आपण बुधवारी याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.